शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. येणाऱ्या 20 तारखेला या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून आपण आपल्या मंचर शहर परिसर आणि आंबेगाव तालुक्याचं भवितव्य ठरवणार आहोत. गेले 35 वर्ष आपण सगळेजण एकमुखानं वळसे पाटलांना त्या मतदारसंघातून निवडून देऊन आपल्या तालुक्याचा आवाज विधानसभेमध्ये खंबीरपणे मांडण्याचं काम दिलीपरावजी वळसे पाटलांनी यशस्वीपणे केलं. आणि नुसतं विधानसभेमध्ये अभ्यासपूर्ण कामगिरी करण्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक परिसरामध्ये, शहरामध्ये विकास कामं केली. नुसती विकास कामच नव्हे तर आंबेगाव तालुक्याचा कायापालट करण्यासारखे काही महत्त्वाचे प्रकल्प त्यांच्या माध्यमातून राबवले गेले. आता ज्याचा उल्लेख झाला ते इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा पॉलिटेक्निक असेल, हे आपल्या आंबेगाव तालुक्याला विकासाची खूप मोठी देणगी वळसे पाटलांच्या माध्यमातून मिळाली. आणि मी अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रामध्ये गेल्या 25 वर्षात कुठलेही इंजिनिअरिंग कॉलेज, सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज, गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज चालू झालं नाही, ते फक्त आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये चालू झालं. आणि ते सुद्धा वळसे पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री असल्यामुळे ती शक्य होऊ शकते. असे अनेक प्रकल्प आपल्याला या ठिकाणी राबवले गेले. एक मला आठवण येते, 1990 साली आंबेगाव तालुक्यामधल्या राजकारणामध्ये मुंबईमधून एक तरुण आंबेगावमध्ये येतो आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आमदार होऊन विधानसभेमध्ये जातो. मला आठवतं ते सगळे दिवस. त्यावेळेला मी त्यांच्या बरोबरच होतो.
काही अनुभव नसताना प्रशासकीय कामाचा अनुभव होता, परंतु त्यांच्या उराशी स्वप्न होते की माझा आंबेगाव तालुक्यामध्ये मला माझ्या पद्धतीने विकास कामं करायची आणि त्यांनी एका पाठोपाठ एक प्रकल्प उभे करत गेले. मग भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, धरणाच्या पाटाचं कामं असतील, रस्त्याची कामं असतील, नदीवरचे बंधारे असतील, आरोग्याचे आपण पाहताय आज आपल्या मंचर शहराच्या लगतच 100 आणि 100 200 बेडचं ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उभं राहत आहे. अशी अनेक कामं करत असताना मला सांगायला अभिमान वाटतो की मंचर शहरासाठी त्यांच्या आणि माझ्या दोघांच्या माध्यमातून जवळजवळ 85 ते 90 कोटी रुपयाची कामं आता मार्गी लागलेली आहेत, चालू आहेत. आणि नव्यानंच आम्ही दोघांनी एकत्रित प्रयत्न करून मंचर शहरासाठी वरदान ठरणारी पाण्याची योजना, जे डिब्यामधून डायरेक्ट पाईपलाईन करून पाणी मंचर शहरासाठी आणण्यासाठी 136 कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली. आज तुम्ही पाहताय मंचर ग्रामपंचायत असताना कसं होतं आणि नगरपंचायत असताना कसं होतं. एका बाजूला मंचरमध्ये आपण तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं, शहराची वाढ झाली, लोकसंख्या वाढते, भाजी मंडई चांगली झाली पाहिजे, त्यासाठी मी अगोदर 1 कोटी रुपये टाकले, आता 1.5 कोटी रुपये आपण त्याच्यावर टाकलेत आणि मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार होतोय. एक उद्यान आपण त्याच्या बाजूला समोरच उद्यान होतंय, त्या उद्यानासाठी मी 4 कोटी रुपये आणले. नाट्यगृहासाठी जवळजवळ 12 कोटी रुपयाचा निधी आणला, ते काम आता पूर्णत्वास आलंय. व्यापारी गाळे आपल्या ग्रामपंचायतीच्या बाजूला तिथं 6 कोटी रुपये आपण निधी आणलाय. म्हणजे अशी अनेक कामं वळसे पाटील एका बाजूला आणि मी एका बाजूला, आम्ही दोघंही एकत्रितपणे आंबेगाव तालुक्यामध्ये अशा प्रकारची कामं करू शकलो. आणि हे सगळं दिशा देण्याचं काम वळसे पाटलांनी गेल्या 35 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि आता ह्या पुढे ही विकासाचं जी अविरतपणे चालू असलेलं काम पुढे चालू ठेवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक महत्वाची आहे. महत्वाची ह्यासाठी आहे की 35 वर्ष आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये फक्त आता 2च आमदार आहेत, एकतर अजितदादा पवार आणि दुसरे वळसे पाटील, की ज्यांचे 7-7 टर्म झालेले आहेत आणि 8वी टर्म हे अष्टविजय आपल्याला प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या ही विनंती आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.